कृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण ही अगदी मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी पोहा बर्फी तयार करत आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बर्फी तयार करण्यासाठी तुम्हाला पाक करण्याचं टेन्शन नाही आणि घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये आपण ही बर्फी तयार करत आहोत. अगदी तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तरीही चालणार आहे. मिल्क पावडर न वापरता देखील अगदी छान अशी ही बर्फी आपण तयार करत आहोत. त्याचबरोबर मिल्क पावडरचीच टेस्ट या बर्फीला यावी यासाठी आपण एक घरगुतीच आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट्स यामध्ये वापरणार आहोत. त्यामुळे रेसिपी अगदी भरपूर टिप्स आहेत, साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कृष्ण जन्माष्टमी विशेष पोहा बर्फी तयार करत आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण एक वाटी पोहे घेतलेले. रोजच्या वापरातील कांदा पोहे करण्यासाठी जे जे पोहे आहे तेच पोहे घेतलेले आहे. अगदी मिक्सरला छान असे मिक्सर चालू बंद करत छान अशी बारीक दळून घेतलेली आहे. त्यानंतर ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, आपण हे पोहे एका डिशमध्ये का बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर तुमच्याकडे मिल्क पावडर प्रत्येक वेळेस घरात अवेलेबल असेल असंच नाही, त्यामुळे मिल्क पावडरऐवजी आपण या ठिकाणी बारीक रव्याचा वापर केला. रवा दळून घेण्या अगोदर आपण हा रवा साजूक तूप टाकून हलकासा भाजून घेतलेला होता. या ठिकाणी रवा भाजून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे रवा भाजल्यानंतरच तो मिक्सरला छान असा दळून घ्या. अगदी बारीक असा रवा या ठिकाणी मी यूज केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण कढईमध्ये ज्या वाटीच्या मापाने रवा आणि पोहे मोजून घेतले त्याच वाटीच्या मापाने आपण दीड वाटी एवढं दूध वापरलेलं आहे. आता याच वाटीच्या मापाने आपण पाऊण वाटी एवढी साखर देखील या ठिकाणी वापरलेली आहे. साखर या ठिकाणी आपल्याला विरघळून घ्यायची आहे. दूध घेताना आपण नॉर्मल टेम्परेचरवर असलेलंच दूध या ठिकाणी घेतलेलं आहे. आता दुधामध्ये साखर विरघळत आहे तोपर्यंत आपल्याला जी मिल्क पावडरची जी टेस्ट आहे ती आपल्या या बर्फीला यावी यासाठी आपण यामध्ये दुधावरील जी साय असते ना ती अर्धी वाटी साय या ठिकाणी मिक्सरला छान अशी आपण क्रीमी अशी फिरवून घेतलेली आहे. हे पहा, या ठिकाणी तुम्ही अर्धी वाटीऐवजी एक वाटी देखील दुधावरील साय या ठिकाणी यूज करू शकता. तुमच्या आवडीनुसार यामध्ये साईचं प्रमाण मात्र तुम्ही कमी अधिक करू शकता. आता साय देखील आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्याचबरोबर साखर आपल्याला छान अशी या दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर दुधाला एक छान अशी उकळी काढून घ्यायची. दुधाला छान अशी उकळी आल्यानंतर आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं आहे पोहा आणि रव्याचं ते प्रीमिक्स यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे प्रीमिक्स जे आहे त्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे आणि रव्याचे गोळे देखील यामध्ये तयार होऊ शकतात. यासाठी आपण व्हिस्कच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मिक्स करणार आहोत. हे पीठ घट्ट होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असं घट्ट होतं. त्यामुळे पटपट तुम्हाला छान असे यामधील ज्या गोळ्या आहे त्या मोडून काढायच्या. या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे आणि मंद आचेवर व्यवस्थित असं आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
कारण आपल्याला हे पीठ घट्ट होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्हाला गॅस कुठेही मोठा करण्याची गरज नाही. मंद आचेवरच तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करा. त्याचबरोबर यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते तळाला कढईला चिटकू शकतं. त्यामुळे यासाठी या बर्फीसाठी तुम्ही शक्यतो निर्लेपच्याच कढईचा वापर करा आणि थोडंसं साजूक तूप या ठिकाणी जास्त प्रमाणात वापरा. आता या ठिकाणी मी दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. आता तुम्ही जर मिल्क पावडरचा यूज करत असाल तर तुम्हाला साजूक तूप एवढं वापरण्याची गरज नाही, कारण मिल्क पावडर जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा या ठिकाणी ते मिश्रण जे आहे ना ते कढईला चिटकत नाही, त्यामुळे साजूक तूप जास्त वापरण्याची गरज पडत नाही. परंतु या ठिकाणी आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे मिश्रण थोडंसं ते कढईला चिटकतं. त्यासाठी तुम्हाला साजूक तुपाचा वापर साधारणतः पाच ते सहा चमचे एवढा करावा लागेल. मिश्रण घट्ट होत आहे तोपर्यंत आपल्याला ज्या ताटामध्ये बर्फी सेट करायची आहे त्या ताटाला आपण छान असं साजूक तूप व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला या ठिकाणी रवा व्यवस्थित असा साजूक तुपामध्ये सुरुवातीला भाजून घेतल्यानंतरच दळून घ्यायचा आहे, जेणेकरून बर्फी चवीला छान लागते. हे पहा, बर्फी छान अशी आपली तयार झालेली आहे. अगदी दोन मिनिटं आपण यामध्ये ताट ठेवून व्यवस्थित अशी ही बर्फी मंद आचेवर ठेवलेली होती, जेणेकरून त्यामधील जो रवा आहे तो व्यवस्थित असा फुगतो. यासाठी सर्वात शेवटी यामध्ये विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर सर्वात शेवटी टाकली की त्याचा स्वाद त्यामध्ये शेवटपर्यंत टिकून राहतो. यासाठी आता विलायची पावडर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण ज्या ताटामध्ये बर्फी सेट करणार आहोत त्या ताटामध्ये हे मिश्रण टाकणार आहोत. आता आपले बर्फी छान अशी साठीचं जे बॅटर आहे, मिश्रण आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते या ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता हलकंसं या दोन मिनटासाठी आपल्याला थंड होऊन द्यायचं, कारण रव्याचा वापर केलेला आहे आणि आपण ही बर्फी सेट करताना ते वाटीला चिटकू शकतं. यासाठी हलकीशी गरम वाफ त्यामधील जाऊन द्यायची. एक ते दोन मिनटं थांबायचं. त्यानंतर वाटीच्या तळाला साजूक तूप लावायचं आणि व्यवस्थित अशी वाटीच्या साहाय्याने ही बर्फी आपण या डिशमध्ये सेट करणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित अशी पटकन ही बर्फी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. ही बर्फी थंड होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली ही बर्फी व्यवस्थित सेट होते. फक्त मिश्रण तुम्ही व्यवस्थित असं घट्टसर होईपर्यंत छान असं परतवून घ्या. हलकीशी थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. त्यानंतर गार्निशिंगसाठी यावर मी पिस्ता लावणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता, मनुके कोणत्याही ड्रायफ्रूट्सचा या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. अगदी हलकीशी थंड झाली की लगेचच ही बर्फी व्यवस्थित अशी सेट होते. अशा पद्धतीने छान अशी आपण ही कृष्ण जन्माष्टमी विशेष पोहा बर्फी तयार केलेली आहे.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच भरपूर टिप्ससहित आणि घरच्या उपलब्ध साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता माझ्या येणाऱ्या नवनवीन आणि भरपूर टिप्ससहित प्रत्येक रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळेल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. तुम्ही पाहू शकता वीस मिनिटानंतर अगदी छान अशी आपली ही मऊसूत पोहा बर्फी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी तयार झालेली आहे आणि खूप छान अशी मऊसूत तयार झाली, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी तयार झालेली आहे. यामध्ये आपण मिल्क पावडरचा वापर केलेला नाही, त्यामुळे रव्याचा वापर केलेला आहे, तेवढीच पौष्टिक आणि हेल्दी ही बर्फी या ठिकाणी आज आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते की किती छान अशी मऊसूत ही बर्फी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. या कृष्ण जन्माष्टमीला अशा पद्धतीची बर्फी एकदा नक्कीच बनवा. अगदी लहानपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडणारी ही मऊसूत आपली बर्फी आज बनवून तयार झालेली आहे. शिवाय आपण ही घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये केलेली आहे, त्यामुळे अगदी झटपट बनवून तयार होणारी, कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळात ही बर्फी बनवून तयार होते. छान अशी बर्फी तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.